नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये मी अश्विनी शिंदे तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आता गौरी गणपतीचा सण आलेला आहे आणि गौरी गणपतीमध्ये आपण फराळ हा तर बनवतोच, तर त्यातलाच एक पदार्थ म्हणजे अनारसा. हलका फुलका आणि मस्त जाळीदार असा अनारसा बनवायचा कसा ते आता आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
बघा, तर ते मी 4 दिवस अगोदर भिजवून घेतलेले आहेत. हे बघा तुम्ही किती छान असे भिजलेले आहेत. आणि आता ते आपण याच्यामधलं सर्व व्यवस्थित असं पाणी काढून स्वच्छ धुवून घेऊयात याला आपण. तर आता आपण तांदूळ हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, हे बघा. आणि आता आपल्याला याला 1 तासासाठी सुकवून घ्यायचे आहेत. तांदूळ छान सुकले की मग त्याला वाटताना व्यवस्थित वाटले जातात आणि पावडर त्याची व्यवस्थित अशी होते. तर आता आपण याला 1 तासभर वाळवत ठेवूयात. तर आपल्याला हे तांदूळ उन्हात सुकवायचे नाहीत अजिबात, आपण घरामध्येच फॅन खाली थोडा वेळ ठेवायचे आहेत बघा. आणि असे व्यवस्थित सुती कपड्यावर पसरून टाकायचे, म्हणजे त्याच्यातलं जे काही पाणी असतं ते त्याच्यामध्ये शोषलं जातं. तर आता आपण याला 1 तासभर सुकवून घेऊयात. तांदूळ छान असे सुकले ना की मग वाटायला आपल्याला सोपे जातात आणि जास्त पण सुकवून द्यायचे नाहीत, कारण जास्त सुकले की मग ते वाटत नाहीत व्यवस्थित. थोडेसे ओलसर आहेत तोपर्यंतच आपल्याला ते वाटून घ्यायचे आहेत. तर आता आपले तांदूळ एकदम व्यवस्थित असे सुकलेले आहेत, हे बघा. तर आता आपण याला वाटून घ्यायचं आहे बघा. तर तांदूळ वाटण्या अगोदर मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे, हे बघा. तर आता आपल्याला अगोदर साखर पण वाटून घ्यायची आहे, कारण अनारशाला आपल्याला साखर हे पिठी साखर वापरायची आहे, तर त्यासाठी आपण साखर अगोदर वाटून घेऊयात. तर आता आपले तांदूळ वाटून झालेले आहेत बघा. मी तांदूळ वाटून छान असं चाळून पण घेतले, हे बघा. आणि साखर पण वाटून घेतली. तर आता ती पण आपण याच्यामध्ये चाळून टाकायची आहे बघा. जेवढे आपले तांदूळ आहेत त्यापेक्षा थोडीशी कमी साखर घ्यायची आपल्याला, जास्त पण साखर घालायची नाही. जास्त साखर घातली की मग अनारसे आपले कडक असे होतात. तर आता आपण याच्यामध्ये साखर चाळून टाकूयात. तर आता आपली साखर पण व्यवस्थित चाळून झालेली आहे. तर आता आपण पीठ हे हाताने आता मिक्स करून घ्यायचं आहे बघा. व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं, म्हणजे काय होतं पीठ आणि साखर मिक्स होते आणि छान असा त्याचा गोळा तयार होतो. आपल्याला याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे 2 चमचेच फक्त दूध घालायचं आहे आणि पाणी अजिबात वापरायचं नाही याच्यामध्ये बघा.
तर आता आपण अगोदर याच्यामध्ये साखर मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर मग याच्यामध्ये थोडंसं दूध घालूयात. जसं जसं आपण पीठ मळत जातो तसं तसं ह्याचा गोळा बनवत जातो बघा. आता आपली साखर व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये ते थोडंसं दूध घालून घेऊयात. आणि त्यानंतर एक छान असा गोळा बनवून ठेवायचा आहे आपल्याला. आणि गोळा बनवून तयार झाला की अनारसे आपल्याला लगेच बनवायचे नाहीत, कारण साखर लगेच बनवलं तर ते विरघळून जातात तेलात टाकले की. मग त्यासाठी आपल्याला 2-3 तास पीठ छान असं भिजत ठेवायचं आहे आणि 2-3 तासानंतर मग अनारसे आपल्याला बनवायचे आहेत. तर आता आपण याचा गोळा बनवून घेऊयात. तर आता आपल्या पिठाचा गोळा बनवून तयार झालेला आहे बघा. तर आता आपण याला 2-3 तासासाठी भिजण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. हे बघा, मी छान असं 3-4 तास आपण भिजवून दिलेलं आहे पीठ. तर आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. हे बघा, पीठ जास्त वेळ भिजलं ना तर त्याच्यामध्ये साखर व्यवस्थित असं मिक्स होते आणि त्यानंतर मग गोळे बनवायला पण एकदम सोपे जातात बघा. व्यवस्थित असं गोळे करायचे आहेत, कारण व्यवस्थित केलं की मग अनारसे करताना चिरणे जात नाहीत. हे बघा, एकदम छान असं भिजलेलं पीठ. तर आता असेच बनवून थोडेसे अगोदर बनवून घ्यायचे आणि मग नंतर आपल्याला अनारसे करायचे आहेत बघा. तर आता मी अशा प्रकारे गोळे बनवून घेतलेले आहेत बघा. आणि अनारशाला लावण्यासाठी मी इथे थोडीशी खसखस घेतलेली आहे. तर आता आपण अनारसे करून घेऊयात. तर आता अनारसे बनवण्यासाठी मी पोळपाटावर अगोदर थोडीशी खसखस टाकून घेते बघा. आणि त्यानंतर आपल्याला असं ह्याच्यावर गोळा ठेवून बोटाने असं दाबून करायचं आहे. आपल्याला याला पीठ लावायचं नाही किंवा बेलण्यानं असं लाटून घ्यायचं नाही बघा, बोटाने लाटून घ्यायचं आहे असंच. आणि जास्त मोठंही नाही आणि एकदम छोटंही नाही, एकदम मध्यम आकाराचं असं आपल्याला बनवायचे आहेत अनारसे. अनारसे जर जाडसर ठेवलं तर मग ते तळून घेतल्यानंतर थोडंसं पिटाळ लागतं. तर त्यासाठी हे बघा एवढ्या जाडीचं आपल्याला करायचे आहेत. तर आता आपण एकसारखे अगोदर 4-5 अनारसे बनवून घेऊयात आणि त्यानंतर मग तळून घेऊयात.
तर आता मी अनारसे अगोदर करून घेतलेले आहेत बघा, आणि अनारसे तळण्यासाठी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर बघा, तर आता आपलं तेल गरम झालं का नाही हे पाहू आपण. तर अगोदर थोडीशी अनारशाचं पीठ टाकून बघायचं ते गरम झालंय का नाही ते. तर आता आपलं तेल असं छान असं तापलेलं आहे बघा. तर आता आपण त्याच्यामध्ये अनारसे सोडून घेऊयात. तर अनारसे तेलात सोडताना आपल्याला या बाजूकडनं खाली टाकायचं आहे आणि ही बाजू वरती करायची आहे बघा. हे बघा, खसखस लावलेली बाजू आपल्याला नेहमी वरती करायची आणि त्यानंतर झाऱ्याने असं तेल त्याच्यावरती टाकायचं आहे, म्हणजे दोन्ही साईड आपल्याला तळून घेतात. आणि अनारसे थोडंसं वर आलं की मग त्याच्यावर तेल टाकून हे करायचं. अनारसे तळताना पलटी करायचं नाहीये कधीच, नाहीतर त्याची खसखस पूर्ण अशी करपून जाते बघा. बघा छान असं आपलं अनारसे भाजून झालेलं आहे. बघा किती छान असं, जास्त लालसर पण आपल्याला ते तळून घ्यायचं नाही. तर आता आपण अशा प्रकारे बाकीचे सर्व अनारसे तळून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले अनारसे बनवून तयार झालेले आहेत बघा. तर तुम्ही पण गौरी गणपती या सणाला अनारसे हे बनवून तयार करून बघा कसे झालेत ते. आणि आपला अनारसेचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपला चॅनल आज काय स्पेशलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.